अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मी तुम्हाला आज अतिशय छोटासा उपाय सांगणार आहे. आपण सगळे स्वामी भक्त आहोत. स्वामी भक्त असल्यावर रोज आपण महाराजांची कोणती ना कोणती सेवा करत असतो. महाराजांची प्रत्येक सेवा केलेली ही कधीही वाया जात नाही आणि तेवढीच ती प्रभावी असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आपण सगळेजण एक सेवा करतो, ती आहे तारक मंत्राची. तारक मंत्राची सेवा करून आपण म्हणजे तारक मंत्राची सेवा करताना एक उपाय करायचा आहे. तो उपाय करून आपण आपल्या आयुष्यातल्या कितीतरी अडचणींवर मात करू शकतो, यात काहीच शंका नाही. तो उपाय काय आहे ते बघणार आहोत. <clears throat> आपल्याला माहिती आहे की तारक मंत्र काय. तारक मंत्र हा साक्षात महाराजांनी दिलेला आपल्या भक्तांसाठी एक बोल आहे. तारक मंत्र म्हणजे काय की आपण कितीही अडचणीत असलो तरीही आपल्याला महाराज स्वतः तारतात. आपण कितीही संकटात असो, शारीरिक मानसिक कोणतंही आपल्याला दुःख असो, तर प्रत्येक दुःखातून महाराज आपली आपल्याला वाट दाखवत असतात, आपली मदत करत असतात. तर आपण बघा, सगळे स्वामी भक्त आहोत, आपण आपल्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्र हा आपण ऍड केलाच पाहिजे. तारक मंत्र म्हटल्यानंतर अर्थात आपल्याला नाम नामस्मरणही करायचं असतं. तुम्ही एक लक्षात ठेवा, तारक मंत्र म्हणताना फक्त बोलायचं म्हणून बोलू नका, त्या प्रत्येक शब्दाचा तुम्ही अर्थ समजून घ्या. काय होतं माहितीये, तुम्ही डिप्रेशन मध्ये आहात, तुम्हाला शारीरिक त्रास आहे, तुम्हाला मानसिक त्रास आहे, कितीही अडचणी असो, तुमच्या समोर दुःखाचा डोंगर उभा आहे, तुमच्या समोर तुम्ही कर्जबाजारी आहात, काय असेल ते आयुष्यात कितीही दुःख असेल, फक्त तुम्ही तारक मंत्र म्हणायला तुम्ही सुरुवात करा आणि आयुष्यात किती फरक पडतो ना नक्की बघा. एकदा फक्त मी म्हणते म्हणून करून बघा. आता बऱ्याच लोकांना तारक मंत्र म्हणजे काय हे माहिती नसेल. मला त्यांना सांगायचं, जर तुम्हाला तारक मंत्र माहिती नसेल तर तुम्ही युट्यूबला सर्च करा, तुम्हाला तारक मंत्र मिळून जाईल. तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला तारक मंत्राची पीडीएफ मिळून जाईल आणि मग तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तारक मंत्र कसा म्हणावा, <clears throat> रोज तुम्ही एकदा म्हटला तरी चालेल, अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा, किती पण वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. एकदा हे बघा काय होतं ना, तुम्ही आता बरेच लोक अनुष्ठान करतात, अनुष्ठान करताना आपण फक्त म्हणायचं म्हणून सगळ्या सेवा पटापट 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 करून जाता, पण त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही नवीन आहात ना, एकदाच तारक मंत्र म्हणा, पण अतिशय हळू म्हणा की तो तुम्हालाही त्याचा प्रत्येक वाक्य न वाक्य समजेल. तारक मंत्र म्हटल्यावर का होतं माहितीये, आपल्या अंगात ना एक अशी शक्ती संचारती की कितीही दुःख आलं, संकट आलं, महाराज माझ्या सोबत आहे. तारक मंत्र काय म्हणजे तारक मंत्रात आपल्याला फक्त तो म्हटल्यानंतर एकच होतं की माझ्या पाठीशी महाराज उभे आहे, आता कितीही दुःख आलं तरी मला काही त्रास नाही, त्या दुःखातून मी प्रत्येक दुःखातून मी वाट काढेल, असंच आपल्याला वाटत असतं. म्हणून तुम्ही तारक मंत्र म्हणायचंय. आता तारक मंत्र म्हणताना एक उपाय करायचा आहे, तो उपाय काय करायचा आहे तुम्हाला सांगते.
सगळेजण तो उपाय करत असतील, जे करत नसेल त्यांनी करायला सुरुवात करा. तारक मंत्र म्हणताना समोर एक पाण्याचा ग्लास घ्यायचा असतो. त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्हाला हात ठेवायचा असतो. उजवा हात ठेवा तो आणि तारक मंत्र म्हणता म्हणता तुम्ही हात नाही ठेवला, समोर महाराजांच्या समोर ठेवला तारक मंत्र म्हणजे म्हटलं आणि तो ग्लास समोर ठेवला तरी चालेल, आणि हात ठेवला त्याच्यावर तरी चालेल. तारक मंत्र एक वेळा, अकरा वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा, किती पण वेळा, एकवीस वेळा तुम्ही म्हणू शकता. म्हटल्यानंतर तो जो ग्लास आहे ना त्याकडे बघा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. मला सांगा, तुम्हाला खूप त्रास होतोय, आता काहीतरी असं वाटतं की जीव देऊन टाकावा, याच्यावर पर्यायच नाही. तेव्हा तुम्ही हे फक्त म्हणा की अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, जो स्मरतात क्षणी, ज्यांचं नाव घेता क्षणी जे धावून येता ते आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी महाराजांसाठी अशक्य असं काही नाहीये. हे जेव्हा तुम्ही म्हणा तेव्हा मानसिक तुम्हाला बळ येतं. आणि त्याच्यावरचा उपाय, पाणी आपण ठेवणार आहोत, पाणीवर हात ठेवा किंवा समोर पाणी ठेवा. हे पाणी संपूर्ण तारक मंत्र तुम्ही एक वेळा, अकरा वेळा काय असेल ते तुम्ही म्हटल्यानंतर ते पाणी तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, तुम्ही माठात टाकू शकता. पण काय होतं माहिती का, आपण माठात टाकलो तर अर्थात आपण रोज माठ धुवत असतो, मग ते आणि सगळं माठातलं पाणी रिकामं नाही होत, तुम्हाला माहिती आहे. सगळं आपण खरडा नाही करत, लगेच आपण पाणी भरतो किंवा ते पाणी फेकून देतो. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुम्हाला कोणताही अडचणी, तुम्ही जर एखादं अनुष्ठान केलेलं आहे तारक मंत्राचं आणि कोणासाठी जर तुम्ही तारक मंत्र म्हणत आहात की तुमच्या घरात आजारी व्यक्ती आहे, कोणी तुम्हाला त्रास देत आहे, तुमच्या मनासारखं समोरच्याने वागावं म्हणून तुम्ही जर तारक मंत्राचं पठण करत असाल तर गुपचूप त्याला ते पाणी तुम्ही प्यायला द्या. म्हणून तुम्ही ते, ते जे आपण ज्या ग्लासात ठेवलेलं आहे पाणी ते तुम्ही स्वतः ग्रहण करा, सगळ्यांना घरातल्यांना तीर्थ म्हणून द्या. आणि त्याच्याच बरोबर एक सांगते, ते जे पाणी आहे ना ते थोडं थोडं हाताने संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणता म्हणता बाथरूम आणि टॉयलेट सोडून संपूर्ण घरात तुम्ही शिंपडा. तुमच्या घरात कधीही कटकट होणार नाही याची गॅरंटी मला आहे. तुमच्या घरात कोणतंच दुःख येणार नाही याची गॅरंटी मला आहे. आणि ते दुःख जरी आलं तरी त्याची झळ तुमच्यापर्यंत जास्त लागणार नाही, एवढं महाराज तुम्हाला तारून नेतील. म्हणून हा अतिशय छोटासा उपाय आहे, तुम्ही करत असाल, तुम्ही नसेलही करत ना, फक्त हे बघ घरात तुम्ही तारक मंत्र लावून द्या, तुमची कामं करा. पण जेव्हा तुम्ही ग्लास भरून महाराजांसमोर ठेवता आहे तेव्हा तारक मंत्र स्वतः उच्चारायचा आहे, स्वतः तो म्हणायचा आहे. एक वेळा, अकरा वेळा, पाच वेळा, सात वेळा, किती पण वेळा म्हणा. आणि त्याच्यातलं जे पाणी आहे ते तुम्ही सगळ्यांना द्या आणि किती फरक पडतो ना तुम्ही बघा. वाईट शक्ती घरातली कोणतीही करणी बाधा असो, तुम्हाला जर कोणी असं वाटतं की मला कोणीतरी त्रास देते, माझं असं मी असं बांधलेलं आहोत, मानसिक शारीरिक दुःख कष्ट सगळे सगळ्यातून तुम्हाला सुटका मिळेल. तुम्ही फक्त एक महिनाभर करून बघा. ही सेवा तुम्ही म्हणतो ना आपण की मरेपर्यंत करायची असते. सेवा करताना आपण ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही एकशे आठ दिवस करा, एकवीस दिवस करा, एकावन्न दिवस करा, हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल तर आम्हाला मांसाहार म्हणजे आमच्या घरात मांसाहार केला जातो तर आम्ही काय करायचं? तुम्ही जर तारक मंत्राची सेवा करत असाल, तुम्ही स्वतः नका खाऊ, त्यांना खाऊ द्या, हरकत नाही. तुम्हाला मासिक धर्म आला आहे, मासिक धर्मातही तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. एवढंच की महाराजांच्या समोर म्हणायचं नाहीये, चालता बोलता तुम्ही म्हणू शकता. तर ही सेवा आहे, हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला यातून तुमच्या सगळ्या संकटातून तुम्हाला सुटका मिळेल, यात काही शंकाच नाही. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.